नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ठरलं तर मग की थोडं तुझं थोडं माझं टी आर पीच्या शर्यतीत कोणी मारली बाजी, जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकांची टी आर पी यादी समोर आली आहे. गेल्या अनेक आठवड्यांपासून टी आर पीच्या शर्यतीत अव्वल स्थान पटकावणारी स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेने यंदाही नऊ पॉईंट वन टी आर पीसह पहिल्या क्रमांकावर स्थिरावली आहे. रोमॅन्टिक कथानक, नात्यातील गुंतागुंत आणि कलाकारांचा प्रभावी अभिनय यामुळे प्रेक्षकांचा या मालिकेला कायम पाठिंबा मिळतो. तर दुसऱ्या स्थानावर आहे थोडं तुझं आणि थोडं माझं. तिसऱ्या क्रमांकावर अद्वैत आणि कलाची कहाणी सांगणारी लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका असून तिच्यातील कौटुंबिक भावना, संघर्ष आणि प्रेम कहाणी प्रेक्षकांना भावत आहे. चौथ्या स्थानावर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आहे, ज्यात रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे यांच्या जोडीने एक ग्रामीण पार्श्वभूमीवर आधारित कथा मांडली आहे. पाचव्या स्थानावर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका असून ही मालिका तिच्या रहस्यपूर्ण कथानकामुळे प्रेक्षकांना खिळवून ठेवत आहे. तर मित्रांनो, या आठवड्यातील स्टार प्रवाह वाहिनीवरील टी आर पी लिस्ट समोर आली असून या टी आर पी लिस्टमधील तुमची आवडती मालिका कोणती कमेंट करून नक्की कळवा.